मिरज विधानसभा मतदारसंघ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासाठी सोडवावा, मी निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे, असे सांगत RPI जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी मिरज मतदारसंघावर दावा केला आहे. मागील 3 टर्म पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना हा मतदारसंघ दिला आहे. मात्र हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे येत्या निवडणुकीत RPIसाठी हा मतदारसंघ देण्यात यावा, अशी मागणी अशोक कांबळे यांनी केली आहे. मिरजमध्ये अशोक कांबळे हे पत्रकारांशी बोलत होते. रविवारी 18 फेब्रुवारी रोजी मिरजेतील शेतकरी भवन या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाची कार्यकर्ता आढावा बैठक होणार आहे. यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे बोलत होते. यावेळी ते म्हणाले, खासदार संजय काका पाटील यांनी त्यांचा विकास निधी मागासवर्गीय वस्तीमध्ये खर्च केलेला नाही. शिवाय सत्तेत असून सुद्धा अनेक पदांबाबतीत मित्रपक्ष म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना न्याय दिला गेला नाही. भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी वेळीच मित्रपक्ष म्हणून आमच्याकडे लक्ष द्यावे, अन्यथा येत्या लोकसभा निवडणुकीत आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, असा इशाराही जिल्हाध्यक्ष कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिला. यावेळी RPIचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, DPDCचे सदस्य पोपटराव कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, भास्कर जगताप, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, संतोष जाधव, योगेंद्र कांबळे, संतोष सरवदे, डॉक्टर रवींद्र कुमार गवई, प्रमोद वायदंडे, भीमराव बेंगलोरे, संजय कांबळे, नंदू कांबळे यांच्यासहित प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यामध्ये हा मिरज तालुका जो आहे हा राखीव मतदारसंघ आहे. राखीव मतदारसंघांना भारतीय जनता पार्टीने गेली 10 वर्ष सुरेशभाऊ खाडेंना संधी दिलेली आणि सुरेशभाऊ खाडे आज पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यात आहेत. पुढच्या वेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला म्हणजे मला स्वतः अशोकरावजी कांबळेंना ही जागा मिळावी अशी आमची मागणी आहे. ह्यावेळी हो
वेगळा निर्णय म्हणजे काय नेमका निर्णय घेणार?
वेगळा निर्णय म्हणजे असा आहे की लोकसभेकडून खासदार संजय काका पाटील साहेब जे आहेत त्यांनी होता होईल तेवढं त्यांची निधी किंवा त्यांचा फंड मागासवर्गीय वस्तीमध्ये जे खर्च व्हायला पाहिजे होतं ते आत्तापर्यंत झालेलं कुठं दिसत नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि मागासवर्गीयांना कार्यकर्त्यांना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना आम्ही मित्रपक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहोत, मित्रपक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. परंतु जे निवडणूक ज्यामध्ये जी काय कमिटी आहेत त्या कमिटीमध्ये कार्यकर्त्यांना जी पदं मिळायला पाहिजे होती ती नाही मिळाली. आम्हाला त्या गोष्टीचं थोडंसं खंत वाटतंय की आजही पूर्वीसारखा आता इथून पुढं जातीवाद चालणार आहे का? म्हणून आम्ही संजय काकांना विनंती करतोय की तुम्ही खासदार आहात आणि भारतीय जनता पार्टीचं खासदार आहात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत रिपब्लिकन पक्ष म्हणून. जर आम्हाला पुढच्या वेळी न्याय नाही मिळाला तर आम्हाला ह्याच वेळी वेगळा विचार करायला लावू नका. ही रिपब्लिकन पक्षाचा घोषणा आहे.